आपण पाहत आहात आर्गे न्यूज बातमी तुमची आवाज आमचा स्वर्गीय भगवानराव घाडगे यांचे कार्य चिरंतर चेरमण माधवराव घाडगे दत्तनागरी संस्थेत स्वर्गीय भगवानराव घाडगे यांना अभिवादन शिरोळ तालुक्यातील शेतकरी कष्टकरी यांना केंद्रस्थानी ठेवून स्वर्गीय भगवानराव घाडगे आणि काटकसर बचत प्रामाणिकपणा जिद्द व चिकटीच्या जोरावर श्री दत्तनागरी पतसंस्था व श्री गुरुदत्त शुगरच्या माध्यमातून सर्वांगीण विकास केला असून त्यांचे कार्य चिरंतर व प्रेरणादायी असल्याचे प्रतिपादन श्री गुरुदत्त शुगर्सचे चेअरमन व कार्यकारी संचालक माधवराव घाडगे यांनी केले स्वर्गीय भगवानराव घाडगे यांच्या पंधराव्या स्मृती दिनानिमित्त जेसिंगपूर येथील दत्त पतसंस्थेच्या प्रधान कार्यालयात विविध मान्यवरांच्या उपस्थितीत स्वर्गीय घाडगे यांना अभिवादन करण्यात आले त्याप्रसंगी श्री घाडगे बोलत होते स्वर्गीय भगवानराव घाडगे यांच्या कार्याचा आढावा घेताना श्री घाडगे म्हणाले स्वर्गीय भगवानराव घाडगे यांनी एकोणीसशे पंच्याहत्तर साली दहा हजार रुपयांच्या भांडवल वरती दत्तनागरी सहकारी पतसंस्थेची स्थापना केली आज संस्थेला पन्नास वर्ष पूर्ण होत असून संस्थेने शंभर कोटीचा टप्पा पूर्ण केला स्वर्णी स्वर्णी आहे श्री गुरुदत्त शुगर्स व श्री दत्तनागरी सहकारी पतसंस्था या नाण्याच्या दोन बाजू असून दोन्ही संस्था चांगल्या पद्धतीने चालल्या आहेत स्वर्गीय घाडगे यांनी चिंचवड गावात सेवा सोसायटी पाणीपुरवठा संस्था आदी संस्थांची स्थापना करून सामान्य शेतकऱ्याच्या व गरिबांच्या अडचणी सोडवण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला आहे स्वर्गीय घाडगे यांच्या विचारांचा व वा संस्काराचा वारसा आम्ही निश्चितपणे पुढे नेऊन चांगले कार्य करीत राहू असा विश्वास श्री घाडगे यांनी व्यक्त केला आहे दत्त नागरीचे चेअरमन शिवाजीराव माने देशमुख यांनी स्वागत व प्रास्ताविक केले कार्यक्रमाला गुरुदत्त शुगरचे एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर राहुल घाडगे धीरज घाडगे घाडगे फूड्स अँड मिल्क प्रॉडक्ट्सचे डायरेक्टर आदित्य घाडगे गुरुदत्त शुगरचे संचालक बबनराव चौकले शिवाजी सांगले विठल घाडगे पतंगराव गोदडे केशव घाडगे भाजपचे मंडळ अध्यक्ष महेश देवताळे ज्योती गोदडे दत्तनागरी पतसंस्था व भगवानराव घाडगे सेवा सोसायटीचे से सर्व संचालक मंडळ अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते आभार जनरल मॅनेजर राजेंद्र चव्हाण यांनी मांडले आरके न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा